तिरुपती दर्शन ऑनलाईन बुकिंग, तिरुपती मंदिरात येणाऱ्यांसाठी अलर्ट जारी. तिरुपती मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी सतर्कतेचा इशारा. तिरुपती दर्शन तिकिटांच्या नावाखाली बनावट तिकिटांची विक्री करणारी टोळी सक्रिय आहे. देवस्थानने याबाबत जनजागृती सुरू केली असून अधिकृत वेबसाईटवरूनच तिकीट बुक करण्याचे आवाहन भक्तांना केले आहे. जगप्रसिद्ध तिरुमला तिरुपती बालाजी मंदिर या मंदिराला केवळ सुट्टीच्या दिवशीच नव्हे तर सामान्य दिवशीही विविध राज्यातून आणि जगभरातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांच्या सोयीसाठी मोफत दर्शन व विशेष दर्शनाची व्यवस्था आहे. त्याच धर्तीवर दर्शनाची तिकिटे ऑनलाईन दिली जातात. याशिवाय सुप्रभातम, अर्चना, तोमलाई या सेवांसाठीही इलेक्ट्रॉनिक तिकिटे बुक करता येतील. तिरुपती देवस्थानम कल्याण उत्सव, उंजल सेवा, अरिजित ब्रह्मोत्सव, सहस्त्रदीप अलंकार या सेवांसाठी ऑनलाईन बुकिंग सुविधा प्रदान करते. दरम्यान तिरुपती मंदिरात दर्शनाच्या तिकिटाच्या नावाखाली बनावट तिकीट देऊन फसवणूक केल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या फसवणुकीत खाजगी नेट सेंटरचा हात असल्याचा आरोप होत आहे. यानंतर तिरुपती देवस्थानमच्या वतीने तामिळनाडूमधील इंटरनेट सेंटरच्या मालकाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात तिरुपती देवस्थानने जारी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की तिरुपतीला भेट देणाऱ्या भाविकांनी मध्यस्थांवर विश्वास ठेवून त्यांचे दर्शन तिकीट गमावू नये. तिरुमला तिरुपती देवस्थानम प्रशासन पारदर्शक पद्धतीने काम करत आहे. दर्शनासाठी मध्यस्थांवर अवलंबून राहून फसवणूक आणि त्रास टाळा. भाविकांना दर्शनासाठी परवानगी देण्यापूर्वी देवस्थानमच्या दक्षता कर्मचाऱ्यांकडून त्यांना मिळालेली तिकिटे पुन्हा तपासली जातील असे सांगण्यात आले. यावेळी भाविकांकडे असलेले तिकीट बनावट असल्याचे आढळून आल्यास कारवाई करण्यात येईल. त्यामुळे भाविकांना नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. देवस्थानने म्हटले आहे की तिरुपती मंदिर दर्शन तिकीट आणि सेवा तिकिटे जारी करणाऱ्या मध्यस्थांवर कठोर कारवाई केली जाईल. तिरुपती व्यंकटेश्वर स्वामींचे भक्त त्यांचे आधार कार्ड क्रमांक, पत्ता इत्यादी अधिकृत website H T T P P S slash slash T T Devasthanams dot A P dot G O V dot in यावर भेट देऊन दर्शन तिकीट मिळवू शकतात.